सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आजचा हा द दौरा पाहताच एकंदरीत उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण सर्व समस्त युवा सैनिकांमध्ये अतिशय अ, अ, आनंदाचं वातावरण आम्हाला पाहायला मिळाला ह्या अ, स प्रचार दौऱ्याच्या अ, अ, स दौऱ्यामध्ये. आणि महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली हा पार पडला. पार पडत असताना युवकांना अतिशय मोलाचं अनमोल अ, अ, मार्गदर्शन हे पूर्वेश सरनाईक यांच्या अ, साहेबांच्या माध्यमातून अ, करण्यात आलं आणि युवकांमध्ये एक त्याच्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होऊन युवकांना अ, चांगलं अनमोल असं मार्गदर्शन मिळालं आणि त्याच्यातून एक वेगळाच अ, आनंद अ, वातावरण तयार झालेलं आहे युवकांमध्ये. आणि चर्चा करत असताना युवकांच्या मनातून येऊ घातलेल्या आगामी निवडणुका ज्या स्वराज्य संस्थेच्या असतील, ग्रामपंचायत असतील, त्यातून बरेच युवक असे इच्छुक या ठिकाणी पाहावयास मिळाले की अ, इलेक्शनला सामोरे जाण्याची तयारी त्यांच्या मनाची झालेली आहे. आणि मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत युवा स- सैनिकांचं एक खूप मोठं योगदान पाहायला मिळालं. त्या अनुषंगाने अ, महाराष्ट्र राज्याचे आमचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक हे युवकांना नक्कीच पाठबळ देऊन त्यांना संधी देतील अशी आशा व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम खरोखरच एक आगळा वेगळा पाहायला या ठिकाणी कर्जत शेलके हॉलला आम्हाला मिळाला. भरपूर संख्येने युवक, युवा सैनिक, युवती सैनिक सर्व प्रचंड संख्येने उपस्थित होते. आणि एक एकोपा हा अ, या ठिकाणी पाहावा मिळाला. त्याच याच ठिकाणी विधानसभेचे युवक अध्यक्ष प्रसादजी थोरवे यांनी देखील मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्व युवकांना केलं आणि आज हा चेहरा सर्व युवकांसाठी चाहत्याचा सारखा चेहरा आहे. याच्यावर सर्व युवक आज जीवापार त्यांच्या शब्दाखातीर जे म्हणतील ती दिशा, जे म्हणतील ते तोरण, जे म्हणतील ते धोर अ, धोरण अशी आज क्रेज युवकांमध्ये प्रसाद थोरवेंकडं पाहताना बघायला मिळते. त्यामुळे आज त्यांचाही खूप आम्हाला सर्वांना सहकार्य असतो, वेळोवेळी मार्गदर्शन असतो आणि खूप एक प्रचंड एक वेगळा चेहरा हा कर्जत आणि खालापूरच्या विधानसभेच्या युवकांना मिळालेला चेहरा आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगेन.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.